काही मराठी चित्रपट आणि त्यातील पात्रंही वर्षानुवर्ष प्रेक्षकांना लक्षात राहतात. चित्रपटांमधील नायक विशेष करून जरी प्रेक्षकांची मने जिंकत असली तरी काही खलनायक सुद्धा प्रेक्षकांच्या मनावर कायमची छाप सोडून जातात. अशीच एक भूमिका म्हणजे तात्या विंचू. Mahesh Kothare दिग्दर्शित झपाटलेला या चित्रपटातील तात्या विंचू हे पात्र खूप गाजलं. कोणालाही Marathi Cinema हे पात्र विसरू शकत नाही. तुला तात्या विंचू पात्रामागची इंटरेस्टिंग स्टोरी माहितीय का? खुद्द Mahesh Kothare यांनी हे पात्र कसं साकार झाल्याने सांगितलं आहे. त्यांनी तात्या विंचू हे पात्राची कल्पना कशी सुचली याबाबत माहिती दिली. Mahesh Kothare म्हणाले, Ramdas Padhye हा माझा जुना मित्र, आपल्या लहानपणापासून तो माझा मित्र आहे. त्याचे वडील मला ओळखतात. एका कार्यक्रमात रामदासच्या वडिलांनी मला अर्धवट अवस्थेत हातातून हार घातला होता. पुढे Mahesh Kothare म्हणाले, एकदा असाच मी रामदासच्या कार्यक्रमात होतो. रामदास हा उत्तम शब्दभ्रमकार. हे त्याचे खूप चांगले कौशल्य आहे. तो बाळूच बोलतोय असे प्रेक्षकांना वाटतं, पण रामदास त्याच्यामागून आवाज काढतोय. त्यावेळी ही कल्पना सुचली की जर ख्या बाळूच बोलायला लागला आणि त्या बाळूच्या शब्द भ्रमकार लक्ष्मीकांत असेल तर हा विचार माझा डोक्यात आला. त्यानंतर मग चित्रपट बनवण्याचा निर्णय घेतला. Mahesh Kothare हे मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय दिग्दर्शक, अभिनेते आणि निर्माते आहेत. त्यांनी अनेक चित्रपटात काम केले आहे. Mahesh Kothare आणि Laxmikant Berde यांची मैत्री खूपच खास होती. Mahesh Kothare त्यांच्या नवीन चित्रपटात व्यायाम मदतीने लक्ष्मीकांत बेर्डेंचा आवाज चित्रपटात देणार आहे. Mahesh Kothare हे Zapatlela तीन सिनेमाचं शूटिंग करत आहे. काहीच दिवसांतच या सिनेमाची अधिकृत घोषणा करण्यात येईल. या सिनेमाच्या माध्यमातून लक्ष्मीकांत बेर्डेचा आईच्या माध्यमातून समोर आणण्याची Mahesh Kothare यांची योजना आहे. Zapatlela या चित्रपटातून फक्त Laxmikant Berde आणि Mahesh Kothare यांचाच नाही तर चित्रपटातील सर्वच कलाकारांना खूप प्रसिद्धी मिळाली. बऱ्याच जणांना माहीत नसेल की झपाटलेला हा चित्रपट एका हॉलिवूड चित्रपटाची अगदी हुबेहूब कॉपी आहे. झपाटलेला हा चित्रपट व्हाईट्स व्हे या चित्रपटाची कॉपी आहे. हा चित्रपट एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी साली रिलीज झाला होता आणि याचे एकूण तीन पार्ट बनवण्यात आले होते. या चित्रपटाची प्रसिद्धी पाहून दिग्दर्शक Mahesh Kothare यांनी एक हजार नऊशे त्र्याण्णव साली झपाटलेला चित्रपट काढून एक धाडसी पाऊल उचलले.
हा चित्रपट पुढे हिंदी भाषेतही बनवला गेला. तुमचं बालपणीच फेवरेट किंवा घरात नेहमी लागणारा सिनेमा कोणता होता? तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि marathi film factory या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.